नमस्कार, आज आपण बनवणार आहोत ॲपल स्मूदी किंवा सफरचंदाची स्मूदी. एकदम पौष्टिक अशी स्मूदी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी मी इथे एक सफरचंद घेतला आहे, मध्यम आकाराचा सफरचंद स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे आणि मी सालासह घेणार आहे. तुम्हाला सालं काढायची असतील तर काढा. आता याला कट करून घेऊ आणि याच्या मधल्या बियांचा भाग काढून टाकू. ही स्मूदी खूप पौष्टिक असते आणि उपवासालाही चालते, त्यामुळे उपवासाच्या दिवशी फराळ न चालणार, साबुदाणा न चालणाऱ्यांसाठी पण खूप छान पर्याय आहे. एका सफरचंदाची स्मूदी जर पिलं तर दिवसभर भूक लागत नाही. आणि याच्यामध्ये आपण साखरेचा अजिबात वापर करणार नाहीये, त्यामुळे ही एकदम पौष्टिक अशी स्मूदी तयार होते. ते सफरचंद कट करून घेऊ. सगळ्या सफरचंदाच्या फोडी एकसारख्या करून घेऊ. याच्यामध्ये आपण साखरेऐवजी खजूर आणि मध वापरणार आहोत, त्यामुळे ही पौष्टिक होणारी स्मूदी आहे. आता या फोडी आपण एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊ. सगळ्या फोडी याच्यामध्ये टाकून घेऊ. आता याच्यामध्ये आपण 3 काजू, 3 बदाम आणि 4-5 खजूर बिया काढून घेतल्यात, ते टाकून घेणार आहोत. ही ओलसर खजूर आहे, हिच्या बिया काढून घेतल्यात मी, ती पण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि आता याच्यामध्ये एक मोठा कप दूध टाकू किंवा पाव लिटर दूध आहे. याच्यामध्ये 2 ग्लास स्मूदी एकदम आरामात होते. एवढी एक सफरचंदाची स्मूदी पिलं तर दिवसभर पोट भरल्यासारखं राहतं उपवासाच्या दिवशी. आता याच्यामध्ये मध टाकून घेऊ 1 चमचा. आता मध टाकून घेतलाय, याला झाकण लावून फिरवून घेऊ आपण. छान बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचं.
मिक्सरला मधून मधून चालू बंद करत फिरवून घ्यायचे हे, म्हणजे खजूर, काजू, बदाम सगळं बारीक होईल. आता इथे तयार झाला आहे आपला हा ज्यूस किंवा स्मूदी. याला ग्लासमध्ये ओतून घेऊ आणि याला वरतून बदामाने सजवू. बदामाचे काप टाकून घेतले ते. अशी स्मूदी तुम्ही पण एक वेळेस नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल आणि पौष्टिक पण आहे. मस्त अशी स्मूदी तुम्ही हिला खाऊही शकता किंवा पिऊही शकता. एक वेळ नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.